नमस्कार, Sharda's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. बघा, आज आपण मस्त एक नवीन रेसिपी घेऊन आलेले आहे मी तुमच्यासाठी, ओल्या मटरची भाजी. आता मार्केटमध्ये खूप छान मटर मिळत आहे, त्यामुळं मटरची भाजी बनवणार आहोत. चला साहित्य बघूया. हे बघा, इथं थोडीशी कोथिंबीर कट करून घेतली, एक मोठा टमाटा बारीक कट करून घेतला, 2 कांदे एकदम बारीक चॉप करून घेतलेले आहे आणि इथं वाटाणे घेतलेले आहे मी. अर्धा किलो वाटाणे, पण ते शिलून थोडेच होऊन जातात, म्हणजे शिल्लेले वाटाणे म्हणलं ना तर समजा एक पाव होऊन जातात. ते बघा, एक मोठा चमचा तेल टाकून घेतलेला आहे, अर्धा चमचा जिरे, जिरे चांगले फुलले का लगेच कांदा टाकून द्यायचा. कांदा हलका गुलाबी कलरवर परतून घ्यायचा आहे आपल्याला. कांदा थोडा हलकासा परातला गेला का नंतर आपल्याला त्यामध्ये टमाटर टाकायचा आहे. तर कांद्याचा थोडासा कलर चेंज होऊन देऊ आपण आणि मग टमाटर टाकायचं. थोडंसं हिंग टाकून घ्यायचा. हिंग नाही ना भाजीची टेस्ट खूप छान येते आणि एकदम झटकीपट बनवून तयार होते ही भाजी आणि चवीला अप्रतिम अशी लागते. ते बघा, आता आपला कांद्याचा कलर चेंज झालेला आहे. आता आपण इथं टमाटे टाकून द्यायचं आहे आणि आता कांदा आणि टमाटर एकत्रच मिक्स करून परतून घ्यायचं. कांदा आणि टमाटर लवकर परतावं म्हणून आपल्याला जेवढं मीठ टाकायचं आहे चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं किंवा थोडंसं मीठ टाकून बी तुम्ही परतू शकता, पण मी इथं जेवढं भाजीला लागेल तेवढं मीठ टाकून घेतलेलं आहे. आणि आता कांदा आणि टमाटर चांगलं थोडंसं सॉफ्ट होऊन द्यायचं. मग आपल्याला त्यामध्ये मसाले ॲड करायचे आहे. हे बघा, 1 चमचा मटन मसाला टाकलेला आहे मी, 1 चमचा किचन किंग मसाला, 1 चमचा सांबर मसाला आहे, 1 चमचा लाल मिरची पावडर, थोडीशी हळद आणि मिक्स करून घ्यायचं चांगलं. जे मसाले असेल ते तुम्ही टाकू शकतात. तर अशा पद्धतीची भाजी खूप छान होते. थोडंसं पाणी टाकून घ्यायचं. गरम पाण्याचा वापर करत आहे इथं. आपले मसाले आणि कांदा एकदम व्यवस्थित चांगला शिजून जातो आणि आपले मसाले खाली तळाला लागत नाही, काही नाही. 2 मिनटं झाकण ठेवू आपण. हे बघा, मस्त मसाल्यानं आपलं तेल सोडलेलं आहे, छान असे मसाले झालेला आहे आपलं मस्त. तर आपल्याला आता यामध्ये वाटाणे टाकून परतून घ्यायचे आहे. वाटाणे, मटर काही पण, आणि ह्या ओल्या मटरच्या ऐवजी तुम्ही फ्रोझन मटरचं पण यूज करू शकता. आता याला पण आपल्याला 2-3 मिनटं एक वाफ काढून घ्यायची आहे.
हे बघा, असं मसाल्यामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि एक 2-3 मिनटं कमी गॅसवर वाफ काढून घ्यायची. हे बघा, आपले मटर पण व्यवस्थित शिजल्या गेलेले म्हणजे परतल्या गेलेले आहे. तर आता आपण इथं पाणी टाकून घेणार आहोत. तर पाण्याचा वापर गरम पाण्याचाच वापर करायचा, म्हणजे भाजी पटकन होते आणि भाजीची चव पण जात नाही. आता तुम्हाला भाजी जितकी घट्ट पातळ हवी असेल तितकं तुम्ही पाणी टाकू शकता आणि जास्त तुम्हाला थोडी पतली हवी असेल तर इथं तुम्ही 2 चमचे शेंगदाण्याचा कूट पण वापरू शकतात, पण मी काही जास्त पतली भाजी बनवत नाही आहे. कोथिंबीर टाकून द्यायची, 5-6 मिनटं उकळू द्यायची भाजी. उकळी येऊस तर फुल ठेवायचा गॅस, त्यानंतर कमी करायचा. भाजी आपली शिजत आलेली आहे. तर छोटंसं एक बटरचा तुकडा टाकलेला आहे, ऑप्शनल आहे, आवडत असेल तर टाका, नाही टाकला तरी काही हरकत नाही. अशी पण ही भाजी खूप छान होते. बघा, आपली भाजी इथं बनवून तयार झालेली आहे. किती छान अशी मस्त भाजी झालेली आहे. आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. भेटूया नवीन नवीन रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओ.